ए यार, उरकलं नाही तुझं अजून? जायचं नुसतं जायचं म्हणायचं आणि तासभर लावायचं नुसतं आवरायलाच.
अहो झालं, केस विसरत होते.
आणि काय करायचंय जाऊन?
काय नाही, आईला भेटायचंय.
काय असतं रे तुमच्या आईकडे सारखं सारखं?
काय असतं म्हणजे, म्हातारी झाली, भेटायला नको आता?
म्हातारी झाली, इथं जवळ लग्न केलं त्याचा मला लय तोटा आहे बरं का खरंच.
काय तोटा आहे? तसं पण तुम्हाला कोणी मुलगी देत नव्हतं, मी भेटले म्हणून नशीब एवढी भारी.
हा ना.
मग.
दर 15 दिवसाला जाते घरी लगेच आईची इथं. काय असतं काय माहिती तिथं पण.
15 दिवस नाही, 1.5 महिने झालं तशी गेले नाही मी घरी.
राहू दे, तू इथे दिवस तोच मुजीत बस.
पण तुम्हाला काय जड जाते गेलेलं? सगळं घरातलं काम बी मावरून जाते ना मी, आणि संध्याकाळी परत रिटर्न येते का तिथंच थांबते?
मग आता माघारी यायचं लवकर गेलं की मी थांबणार नाही, फक्त सोडून येईन माघारी आणि संध्याकाळी घरी आली पाहिजे लगेच.
हा चला.
चल आवर पाटक्यास.
हा चला.
घर लावून घे.
हा हा.
बस.
काय बाई आता.
आत्या.
हा का ग?
अहो ते ना माझं लय दुखायला लागले.
हा.
लय दुखतंय. मग मी ना काय केलं माहिती, ऋषीला बोलवून घेतलंय, म्हणलं त्याला घेऊन दवाखान्यात जाईन. हे कुठे गेलं काय माहिती, ह्यांचा फोन पण नाही लागत, ह्यांना घेऊन दवाखान्यात गेले असते.
अगं मग एवढा दम निघा ना, जरा दमाने जावा.
अहो दमाने गेले असते, पण तुम्हाला माहिती आहे का ना 12 वाजता दवाखाने बंद होतात, मग कसं करायचं?
काय बाया, लयच तुमचं नवाल. आठवडा लोटला की गर्दनी नाटला, लगेच निघायचं दवाखान्यात.
आता दुखायला लागल्यावरती काय मुद्दाम सगळ्याचं नाटक करतं माणूस, पण दुखण्याचं नाटक करता येतं का आत्या?
ते हा मस्त खरं झालं, पण थांबावा नाही लय गाय गाय पळावा.
नाही बाई, मला दमच नाही निघत. माझे हे हातन पाय सगळे गाळटून गेलेत. काल एवढा मोठा एकट्याने घरातला राडा काढलाय ते.
अगो बाय.
अगं बाय काय?
मग मोल करी लावायची बाप्पू एखादी. कशाला तो एवढा तुझ्या जीवाला त्रास घेतला, एकटीने राडा काढा तो.
असं कसं बोलता आत्या?
मग?
काम केलं तर सुद्धा तुम्ही म्हणत नाहीत काम केलं म्हणून बाय दुखत असं यायचं जाऊन.
आणि मग दिसत नाही का जगा लोकाला? तुला मला काही म्हणायची काही गरज आहे? दिसतंय ना काम केलेलं.
अहो, मी तुम्हाला सांगितलं ना, सांगितलं मला त्याच्यामुळे कणकणी आली म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
हा.
तुम्हाला काय सांगावं का नाही सांगावं?
नक्की तशीच आली का कणकणी?
मग कशी आली?
अगं मग उली तरी दम नाही धरा होय. काय ग तुम्ही नुसतं उलत की गाव गाभराव आणि वावरेवानी.
दम निघला असता तर मीच दम काढला असता. मला नुसतं डोकं हिन पाय न हात पाय जाम झालेत.
ते ते हायच बाय हजार आला.
मग आता मीच बोलावलंय, मग मला तर ते त्यांचा फोन लागत नाही, मी काय करू? मला नाही दम निघत. सकाळी म्हणलं तरी तसेच गेले तू उठून काना मागं टाकून, मग काय करायचं?
असं त्याला काय काम, उलतीली दम नाही धरा होय.
हा असं नाही निघत. चला चला.
काय बाय गाई, ह्यालाच म्हणतात नवाल परी गाई येलीन खांद्या वासरू जत्राला जाई. उलचा त्रास झाला की दवाखान्याची भरती करायची आणि पळायचं दवाखान्यात.
नवीन थळीचं लय अवघड काम आहे बाय, त्यांच्या डोक्याला डोकं लावायचं. दुखत खोपत का नाही कोणा ठोका, नुसतीच पळत त्या दवाखान्यात. कठीण काम आहे. आठवडा लोटला आणि गरदारी नाटला. मालकाला येऊस तर दम निघा ना, तवर गाडी बोलवायची, परस्पर जायचं, दवाखान्याची भरती करायची नुसती.
येता ना घरात?
बाय आली होय, ये.
का गायला निवांत बसली?
बसले बाया, चला घरात, पाणी बिणी दे ना पाहुण्यात, घरात चल की.
हा चल ये.
बसा, मी पाणी आणते.
लय वेळ थांबू नको बरं का, तुला आधीच सांगतो इथं.
आता चाल ना.
कामाला नाही सोडून द्यायचे, बस इथं येऊन घरी.
सगळं काम करून आले मी, इथं नका बडबड करू.
हा काय आहे तर काय नसतं असतं काय माहिती इथं. मग एक काम कर ना, 5-50 एकर तरी घ्या आपल्याला तिथं.
तुमच्यात नाही कदम घ्यायला?
मग आता मी बघा ना तू.
हा आमच्या 5-50 एकरवरच डोळा आहे काय तुमचा?
हं.
बस.
काय ग बाई?
काय नाही, बस ना.
काय म्हणतात पाहुणा?
काय नाही, असंच चालू आहे आमचं.
बरं झालं बाय.
हम्म.
बरं एक काम करा, तुमच्या गप्पा चालू द्या, मी आलो जरा बाहेरून.
हा या.
अगो बाय,
आणि पटापटा आवरा.
हा.
जेवण बिवण का लगेच निघालो, पाणी पिलं की चहा बी.
नाही, जेवण करून आलोय आम्ही.
नाही काय नको, तुमचं चालू द्या काय असेल ते, बरं का.
हा हा या.
येतो माघारी.
हा काय गायला निवांत बसून, वहिनी कुठे आहे?
आता काय वहिनीचं सांगू बाई नवाल.
काय झालं?
लय काम केलं लय चेंदा उपासला म्हणले, कालेर लागलं धोकाया.
हा.
काय करते? मी म्हणलं अगं त्याला घरी येऊन द्यावा म्हणले. मी सकाळीच त्यांना म्हणले ना, आता फोन नाही लागत. दुसऱ्याला फोन केला, गाडी बोलवली आणि दवाखान्यात गेली.
दुसरं कोणाला फोन केला?
केला ते शेजाऱ्याचा ऋषी होता त्याला.
त्याला का? आणि दादा कुठं गेलाय?
असं काही काम तर ते बी गावाकडे गेला होता, माघारी येतो म्हणला मी.
मग त्याने न्यायचं ना मग दवाखान्यात.
अगं मोल तरी दम नाही धरावा का? उठलं की नाही का सकाळच्याच पारी दवाखाना उघडतो का?
आणि हिने बरं त्या पोराला बोलून घेतलं आणि तू बरं जाऊन दिलं.
आता मस्त नको म्हणलं, पण ऐकनाच तर काय करू?
तुझा लाड येतो, ऐका ना.
ऐक. अगं आता काय करते?
कधी गेली?
मस्त लय वाढत झालं गेली.
हा का?
हा ते गेला की त्याच्या मागं गडीभर झाले गेली. मग ती 12 वाजता दवाखाना बंद होतो.
ना 12 वाजता दवाखाना बंद.
आणि 9ला उघडून आणि लगेच 12ला बंद होतो का?
ते अशीच म्हणत असन.
9ला नुसतं दवाखाना उघडतो, साफसफाई कराय, दुनियादारी कराय, 10 10:30 वाजत त्यात तेव्हा ह्यांना हजर दवाखान्यात व्हावं लागतं.
मग
पण दमाच निघा ना तवर पोरीला.
9लाच गेली वही.
हा मग आता काय करते?
हा का?
आणि ऐकल्यावर काही बिनिलाची गोष्ट आहे बाई.
पण तू कशाला जाऊन द्यायचं ग?
तुला नाही थोडं हे करता आलं का नंतर जा म्हणून?
अगं मस्त म्हणलं पण ऐकलंच नाही ना, गाडी दारात उभा राहिली तवर नाही होय म्हणून तर.
आणि वय ग, काम आवरून गेली का तशीच गेली?
म्हणली मी आवरलंय, माझं दुखत आहे म्हणली, काय करू, केलं येडावाकडे आवल चावल की पळाली.
हा का? हा ना.
काय तिची घरात डबा झाला काय, तशीच पळाली.
मग तू का खाल्लं का नाही?
आता काय खाती, केलंच नाही तर काय खाती.
आणि का काय तू तर मला कधी कोणत्या पोराबरोबर जाऊन दिलं नाही का कुठं बोलून दिलं नाही, आणि तू घरच्या सुनाला बरं धाडलं. हा, लोक काय म्हणतील, गावातले लोक कसे माहिती, शेण घालते तुझ्या तोंडात. हा,
अगं मस्त खरं झालं पण ऐक ना, तिथं करूच काय.
काय ऐका ना, आम्हाला किती धाकात ठेवलं, सुनाला ठेवतात का तू धाकात?
अगं मग लेकी माझ्या होत्या, माझ्या ऐकण्यात होत्या, सुन परघरची आहे, मस्त माझ्यासाठी केली, अहो आपल्या लेकासाठी केली, पण ती ऐकण्यात नाही राहिली, आळ्याच्या बाहेर गेली.
आता जरी परघरची पण
मनुष्य काय म्हणतं, पहिले जुन्या माणसाचं काय म्हण होतं, जवळ आळा येतोय तर आळ्याच्या पिंडीत बांधायची, आता आळाच येत नाही तर काय बांधू पिंडीत.
तूच झाली शांत, आमच्या वेळेस तर लय तनतन करायची. हा, व्हावा लागलं बाई.
व्हावं लागलं बाई, काय करते शांत.
अगं जरी तू पर घरची आणली पण ती आता आपल्या घरात आहे ना, लोक तुलाच बोलणार आहे का तू तिच्या माहेरी जाऊन बोलणार आहे, सांग बरं.
हा ते खरं आहे, मस्त खरं आहे, पण ऐकतच नाही, रगडतच नाही बाई आता.
मग मग असं कवर चालेल तुझं, ऐकतच नाही ऐकतच नाही. काय आई तू एवढी लाडात आणून ठेवली तिला, हा घरातली कारभारीण करून ठेवली, सगळं तिच्या हातात दिलं. हा काय करते तुझं चुकतंय का बस तू काय करते
मग आता काय करते, कवा तरी त्यांनाच द्यायची, काय करू मग नाही ऐकल्यावर.
काय कर. माझी सास पाहिली कशी, हा उठ म्हणलं का उठ, बस म्हटलं का बस करते, मला सगळं तिच्या हातात द्यावं लागतं मला. हा एवढी धाकात आहे मी.
बरे बाया चांगले हाय तवर करे जा.
हा तू ठेवायची ना सुनाला धाकात, मला शिकवती तू.
अगं पण तुझं चांगलं नाव घेत त्यांना उलट, बरं चांगले, पण आता माझी नाही ऐकत तिथं करू काय.
नाव घेत माझं नाव घेत तुझे नाव जाईल नाही तर सुनामुळं, आणि त्याचं काय, गेली कोणत्या पोराबरोबर.
अगं मस्त खरं झालं, पण तरी किती काय केलं तरी सून माझी, पण म्हणते ना लेक कोणाची, आई बापाचं जेत जात असतं त्याच्यात, पण सुनच ऐकत नसतं.
भावाला भावाला पदरात बांधून ठेवलं आणि तुला बांधून ठेवलं तिने,
ठेवून दे बाई आता त्यांच्याच हातात जायची, आमचं कितीक दिवस उरल्यात. अहो काय करती,
पण असं म्हणून चालतं का?
मस्त नाही चलत हो, हात पाय चालानात, हात पाय झालं लुलन तोंड चुनचुन बोल, काय करू
काजल, अय काजल, कुठे गेली गाडी ही? इथं रोज या टायमिंगला इथंच स्वयंपाक करत असती. इकडे गेली काय नाही. ए काजल, का अरे तायडे,
आता, काय माहिती बाया.
काय रे
कधी आली तू?
मस्त केव्हाचे आले बाबा, कुठे गेला होता रे?
गेलतो गावात जरा.
हा का,
हा, तू कधी आली?
मला झाला बाबा येऊन तासभर.
तासभर झालं होय?
हा.
हा, फोन बिन करायचा नाही एखादा मला?
आणि तुझा फोन लागत नाही बाबा, मी काल फोन करू मग?
फोनला काय झालं तेव्हा?
आता
तुझ्या बायकोलाच माहिती आता काय झालंय.
तीच म्हणली बाबा फोन लागा ना. मी म्हणलं अगं त्याला फोन बिन कर. म्हणली मी सकाळीच म्हणले माझं लय दुखत आहे. आणि मग गावातलं पोरगं बोलवलं आणि निघून गेली. त्याला थांब म्हणलं तर दम नाही निघला. तो आल्यावर म्हणलं तर जाशील दवाखान्यात घेऊन. आणि कवा सकाळीच गेली बायको दवाखान्यात घेऊन, गावातलं ती पोरगं बोलवलं होतं आणि त्याच्या गाडीवर बसून गेली.
मग
बघ बाबा तू, तुम्हाला कळतच नाही.
नाही नाही दादा, तुला काय वाटतं का नाही रे? धाक आहे का नाही तुझ्या बायकोचं?
अगं पण तिने मला सांगायचं ना फोन करून.
आणि तुला बोललीच नाही वय ती?
नाही, मला काय नाही बोलले. मी गावात गेलतो आणि येईन म्हणलं एवढ्यात. मला माहिती नाही तुम्ही कधी आले आणि काय आले.
आता कोणत्या त्या ऋषाला घेऊन गेली.
अन मग तुझा फोन कुठे बरं?
खिशातच आहे की.
चालू आहे का?
हा, चालू आहे की. फोनला काय झालं तेव्हा?
मग तिने फोन केलाच नाही म्हणजे खोटं बोलून गेली ती.
आता मला म्हणली फोन लागत नाही.
हा बघ तुझी बायको आता.
अगं पण मला वाटलं नव्हतं काय तब्येत खराब असेल तिची. काल रात्री तर व्यवस्थित होती, चांगलं बोललो बिललो आम्ही.
सकाळतून काय झालं तिला अचानक अशी गेली मग? हा.
आता काय मला पण नेमकं.
आता त्यांचं लय अग येगळं आहे, अवचितच उठायचं आणि खाजीच उठायचं.
पण ते जाऊ दे आई, पण मला एक सांग, तू तू व्यवस्थित तिला दमधीर नव्हता का? एवढं तिला दुखत होतं का? हा, आईला घेऊन जायचं ना सोबत. कोणतं पोरग आहे काय त्याच्या सोबत गेली, सांग बरं तू. आणि मला सांग, आजकालची पोरं चांगले आहेत का दादा? हा, तरण्या ताठ्या बायकांना कशाला जायचं? आणि तू आम्हाला कधी जाऊन दिलं का सांग बरं? तू तर नाही कधी मला एकटीला जाऊन दिलं. तुझ्या बरोबरच जायचे नाही तर आईसोबत जायचे कुठं जायचं असलं तर. बायकोला बरं जाऊन देतोय तू.
अगं पण थोडं दुखत असेल तिचं म्हणूनच तर गेली असेल ना.
बघ बाबा आता विचारून आल्यावर विचार तिला काय दुखत होतं काय नाही.
नाही नाही, आल्यावर विचारतो मी तिला, बघतो काय दुखते तिचं. तिला मी येईपर्यंत पण दम नाही निघला काय, थांबायचं ना जरा वेळ.
आता काय जास्त दुखत होतं काय माहिती आता.
नाही काय नाही, बघतो मी आल्यावर विचारतो तिला.
हा.
आल्यावर विचारायलाच लागेल.
चल चल, काहीतरी करते मग खायला, चल.
बरं आहे, आताच लय अवघड काम आहे बाई, सोपं नाही राहिलं. रामकृष्ण हरी.
थांब थांब थांब.
काय चाललंय दादा?
कधी आले?
जाऊ का होय?
हा हा चालेल. कुठं गेले होते तुम्ही? सकाळी सांगितलं नाही काय नाही.
सांगतो तुला, चल. दुखायचं थांबलं का तुझं?
हा आता इंजेक्शन घेतलंय ते थांबलं, सलाईन पण लावलंय.
हा चल.
चला, जेवण केलं का नाही तुम्ही?
काही माणूस आहे बाय. अहो मी म्हणते तुम्ही जेवण केलं का तर?
तुझं दुखायचं थांबलं का तेवढं सांग.
दुखायचं थांबलं, आता इंजेक्शन घेतलं मग बरंच वाटणार आहे.
नाही नाही तर आणतो अजून एखाद्याला फोन करून बोलून मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ.
म्हणजे असं काय बोलताय तुम्ही?
असं काय बोलताय?
हा
अगं तुला मी येईपर्यंत दम नव्हता का? का मरायला लागली होती लगेच?
मरायला लागली होती का? म्हणजे मी तुम्हाला फोन केले, तुमचा फोन लागला का?
फोन लागला नाही मग दम काढायचा ना जरा.
कसा दम काढायचा? 12 वाजता दवाखाने बंद होतात माहिती आहे ना तुम्हाला पण. आणि इथं माझा काल एकटीन ते घरातला राडा काढू काढू माझे कणकणी आले होते, माझ्या पायाला गोळे आले होते पार.
2 रुपयाची गोळी घेतली असती, 5 मिनिटं झोपली असती, सगळी कणकणी थांबली असती तुझी.
हा आतापर्यंत गोळ्याच खाल्ल्यात नुसत्या गोळ्या खाऊ खाऊ करू का आजार एखादा होऊन ते मला
मरून चांगली काय लगेच तू?
म्हणून चालली का? म्हणजे
बहीण आली माझी, कळत नाही का तुला?
मला काय माहिती कधी आल्यात त्या, मला नव्हतं माहिती ते येणार म्हणून, नाही तर नसते गेले मी.
तुला नव्हतं माहिती?
नव्हतं माहिती, फोन नाही काय नाही काय नाही, त्या उठ्या सुट्ट्या डायरेक्टच येतात, मग मला काय माहिती.
आणि तुला बहिणीसमोर वागायचं बोलायचं कळतं काय?
काय काय केलं मी?
ती आली आणि तिच्या समोर तू ते कोण पोरग बोलून घेतलं होतं?
अहो पण ते आल्याच नव्हत्या मी जाताना. मी जाताना फक्त आत्या होत्या आणि त्यांना मी सांगून घेतलं की आता तुम्ही त्याला ओळखतच नाही, जसं काय गावातला ऋषी आहे तो.
मी ओळखतो, तू ओळखते, पण बाकीचे ओळखतात का त्याला? कोण कुठलं तरण पोरग तू गाडीव घेऊन हिंडती होय त्याला?
काय झालं गेले म्हणून दवाखान्यातच गेले ना.
दवाखान्यात गेली पण काय गरज काय होती? नवरा नाही का तुला न्यायला?
आपण नवरा नव्हता म्हणूनच मला दुसऱ्यासोबत जावं लागलं.
अगं पण लोक काय म्हणतील, आपण तरुण आहे, कुठल्या पोराबरोबर गाडी बसतोय याचा विचार केलाय का नाही तू?
काय विचार, माझं लय दुखत होतं, लोकांचा विचार करायला माझ्याकडे नव्हता टाइम.
लय दुखत होता तुम्हाला सकाळी सांगायचं ना मग.
अहो पण मला अचानक झालं, मी तुम्हाला तेच सांगते, काम करता करता मला अचानक कणकणी आली, अंगात थंडी ताप आला. तुम्ही तसं बघू नका बरं का.
तुला कळत नाही का कोणाच्या गाडीवर बसायचं काय बसायचं? आपण तरुण आहे.
काय झालं बसले म्हणून?
काय बसली म्हणजे? अगं लोक नाव ठेवतात ना, तुला काय घरच्यांनी शिकवलंय का नाही?
काय फिरायला काय माझ्या घरचे कशाला पाहिजे शिकवायला, तुमच्या घरचे आहेत ना, आता तुम्हीच शिकवा मला काय शिकवायचंय ते.
हा लग्नाआधी पण अशीच कोणाच्या बी गाडीवर बसायची का?
हा ते बसत होते.
बसत होती.
अयो
उलट बोलत नका जाऊ बरं का, तुला 10 वेळा सांगितलंय मी, उलट बोलत नको जाऊ.
तुम्ही सोडा, उलट बोलत जाऊ नको. मला माहिती आहे ना काय झालं आणि काय नाही तुम्हाला. हा तुमची बहीण आली की लय तुमचा पारा चढला.
हा
हाय ती कळची, ती कळीचा नारद मुनी येऊन बसलाय घरात.
नाही नाही, तुला पण बहीण आल्यावर तमाशा करायचा आहे. मी पण बघतो ना आता तुझ्याकडे चांगलंच.
आलं इथं मला शिकवणार आहे. तुम्हाला सांगते ना, माझ्या मागं मागं येऊ नका.
का?
का म्हणजे इथं माणसाचं दुखायला लागलं आणि तुम्ही काय किरकिर लावली माझ्या मागं?
आणि तू कोणाच्या माग बसून जाती ते चालतं का तुला?
कुणाच्या नाही गेले.
धाक बीक काय आहे का नाही?
लय धाकावाले आले, मला माहिती आहे, तशी बायकोची काळजी पण घ्यावी लागते. मला धाक सांगायला लागले.
काय काळजी घ्यायला लागती तुला मी सांगतोय बरं का, माझं नीट ऐकून घेत जा तू.
तुम्ही फोन का बंद केला मग? फोन का?
फोन मी बंद केलता का?
मला माहित नाही, तुमचा फोन बंद लागला मला.
आणि फोन करायची गरज काय होती? सकाळी सांगायचं ना मग मला.
सकाळी मला दुखत नव्हतं, मला अचानक झालं, मी तुम्हाला म्हणते ना.
अचानक बरी आजारी पडली तू, तुला हिंडायला कारणच पाहिजे ना.
हा हिंडायला कारण पाहिजे, जसं काय मला हिंडायला जाताच येत नाही तसं.
तू आहे ना सांगतोय तमाशा करू नको बरं का.
तुम्ही तमाशा करताय.
नाही नाही, बहीण आणि दाजी आलेले, तुला मुद्दामून सवय अशी काहीतरी खोड काढायची.
मग मी काय करू? तुमच्या बहीण चार चार दिवसाला येते म्हणलं ना मी.
चार चार दिवसाला येते, तू सांगणार का आता? तुला आहे ना कान फडीन बरं का मी, तू सांगतोय आवाज करू नको.
हा
4 दिवसाला येईन नाही तर 4 तासाला येईन, तू कोण सांगणार आहे?
हा, मग ती आल्यावरतीच अशा घरामध्ये काड्या होत्यात, मग इथे तर गपगुणाने राहायचं ना. काही तर इथे भावाचा संसार मोडायला लगेच माझ्या संसारात काडी करायला.
हा काड्या नाही, ती इथं आल्यावर खरं खरं सांगती म्हणून तुला राग येतो, कळलं का?
खरं खरं सांगत तुमच्या बहिणीचं असंच आहे, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
याला काड्या नाही म्हणत.
काय गरज असते हो इथं ढवळाढवळ करायची?
माझ्या बहिणीचं काढू नको बरं का, झाकून ठेवायला तिला आमच्या घरचं वळण आहे.
काय काढलं? हा, लय नीट राहते तुमची बहीण ते तुमच्या.
लय नीट राहते काय, लय नीट राहते काय, तू काय सांगते का?
तुम्ही सोडा बरं का, माझ्या हात उचलू नका.
काय सोडा, हे बघ इथंच टाक.
इथंच टाकेल.
दादा सोड, हे काय करतोय?
अरे अरे काय भानगड आहे, कशामुळे हे राडा?
हा ना.
काय भानगड आहे, सगळी भानगड करून बसले स्वतःला. आता विचार काय भानगड आहे,
थोबाड थोबाड नीट सांभाळून बोल जरा. काय बोलते का तू? जिनभर सुद्धा तू ऐकत नाही, इतका अगोचरपणा करती.
काय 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 ऐकलं नाही. मी फक्त दवाखान्यात गेले होते.
आणि काय दुखत होत?
मग जायचंच नव्हतं, मी म्हणत त्याला थांब गडीभर. मग
तुम्हाला गरज नव्हती एवढ्याच एवढं करायची.
नाही नाही वहिनी, पण मी म्हणते काय दुखत होत तुमचं?
तुम्ही त्या गप्पाच बसा.
काय ग बसा?
काय काय दुखत होतं तुम्हाला सांगितलं नाही का तुमच्या आईने? आतापर्यंत एवढ्या चाड्या चुगल्या करून झाल्या असत्या.
अगं तिला आठवडा लोटलाय आणि गर्दनी नाटलाय म्हणून पळाली एकटीच.
हा, मी पण तेच म्हणलं, त्यांना आठवडा लोटलाय तर वरच आल्या इकडं घरात.
हा
आणि तुम्हाला काय करायचं मग? येऊ ना येऊ, माझ्या भावाचं घर आहे, माझं घर आहे, मी कधी येईन.
हा, मग नीटनेट करावं बहिणीसारखं आल्यावर, काड्या नाही करायच्या भावाच्या संसारात.
काय नीटनेट करावा? आणि तुम्हाला काय माझ्या भावाला आणि आईला सांगून जाता येत नाही का? आईला घेऊन जायचं ना सोबत मग.
काय म्हणजे आईला काय घेऊन जायचं? आईला तर चालतं का? उठता बसता येतं त्यांना घेऊन जायचं.
चालता येतं का म्हणून दुसऱ्या पोराला घेऊन जाते का सोबत?
हा, गेलं तर गेलं, काय बिघडलं? दवाखान्यातच गेले होते.
तुमचं नाही पण माझ्या माझ्या भावाचं माझ्या आईचं नाव खराब होईल, कळलं का?
होय, तुमच्यासारखं तर नाही नाव खराब करीत.
हा दादा तू सांगून ठेव बरं का काही.
ए तुमच्यासारखं नाही खराब कर, तिने काय केलं खराब नाव?
बघ ना.
काय केलं मला नाही माहिती काय केलं.
हा काय शायनिंग चालली का तुझी?
तुम्ही मला लय बोलू नका बरं का आत्या.
मग तू का तशी बोलत उरफाटी?
कशी बोलते?
ती नणंद आहे.
हा, नंतर असते म्हणून काय माझ्या डोक्या बिरा वाटेल का?
हा आणि तू झक मारली लोकांच्या गाडी बसून गेली, तिला म्हणते तुमचं रगा शिकून तुमचं ना दाखवून ठेवा वाकून बघा.
मग तुम्हाला घरी नीट झक नव्हती का मारता येत?
होय माझ्या आईला नीट बोल बाई. हे काय दादा असलं
कशी झक मारायची नीट? घरी कोण होत?
नवऱ्याला दिलं ना माझ्या भडकून, अजून काय करायचं होतं?
म्हणजे तो कामाला गेला आणि कामानंतर तुझ्या जीवाला दम नाही निघाला, लगेच उरच की बापरे गुडघ्याला बागशिंग निघाली बाई उड्या मारी.
हा, लवकर नाही दम निघला मला. हो उड्या
एवढी बोलत ते आजारी तर वाटत नाही मला काही.
काय कशाला वाटन तुम्हाला आजारी असले तरी?
हा कशाला वाटत?
बघितलं का हिला किती जोर चढलाय? तुला 10 वेळा सांगितलं हिच्या बापाला बोलून घे इथं आणि ते काढून घरा बाहेर हिला.
हा, काय त्यांना? हा, जाते मी घराबाहेर, लग्न करून आले.
असं असतं काय कुठे येड्यावानी?
काय केलं मी असं असं म्हणजे तुम्हाला सांगून गेलते का नाही?
हा
तुमच्या पुढे गेले होते का नाही?
अगं पण मी म्हणलं तर थांब गडीभर,
अगं पण वहिनी नाही नाही.
अहो मी काय म्हणलं, थांबा थांबले असते. 12 वाजता दवाखाने बंद होते, किती वेळा सांगू मी? मला नव्हता दम निघत.
नको सांगू. हा पटवून देते ही काहीतरी.
हा
हा, पटवून देते तेवढंच राहिलंय मला, पटवा पटवीचे काम आहे.
दवाखाना बंद होतो काय परत उघडा नसतं काय?
हा, कशाला मग?
कायमचा लागतो काय तू?
नाही नाही, माझं इथं दुखायला लागलं होतं, नंतर उघडून काय करायचं होतं?
अहो पण किती बोलते वहिनी तुम्ही?
की काय बोलले मी?
हा दुखतंय ना तुमचं, एवढं बोल काय सांग नाही काय आमच्यामध्ये?
तुम्हाला सांगते, तुम्ही आमच्यामध्ये बोलू नका, तुम्ही आमच्यामध्ये बोलू नका.
ए ए थांब ना, ऐक ना तू.
नाही का आमच्या मध्ये बोलणार मी.
अगं तिचं दुखत असतं तर एवढी टळाटळा बोलली असते का?
मग बघ ना,
लाखाचं एक उत्तर देते, हिचं दुखत नव्हतं, हिने नाटकं केल्यात.
अहो लाखाचं नाही नाही, लाखाचं एक उत्तर द्यायला म्हणजे इथं सलाईन इंजेक्शन भरून आले, ते बी तुमच्या ह्याने जायचे तसेच.
पण नवऱ्याने व्यवस्था थांबायचं ना बाईनी.
हा.
हा.
ए नीट बोल जरा, तुला कळतं कोणाशी बोलती तू?
काय आतापर्यंत मी मर्यादेतच होते, तुम्ही सगळ्यांनी मर्यादा ओलांडली, मग मी का मर्यादेत राहू?
सासू आहे इथं, बहीण आहे माझी.
काय
दुखले.
आम्ही नाही मर्यादा ओलांडली, तू गेली गाडी बसून कोणाच्या बी.
काय मग बसले तर बसले, मी दवाखान्यात गेलते, मी सांग
बसली तर बसली हिचं तू.
दादा जाऊ दे, नको मारू, कुठं मारतो तिला, तिचं तोंड बंद होतंय का?
अगं दुखलेलं मनुष्य वाकून जात, त्याला चलवत नाही का, गिळत नाही, अन्न पाणी जात नाही, तेव्हा ती एवढं शायनिंग करत.
तुमचंच खरं, तुमचंच खरं.
हा.
मी नाटकं केले ना, करते मी नाटकं, अजून करणार.
हा मग अगं तेव्हाच कळतंय पागल
हा
नाही नाही, कशी नाटकं करते मी पण बघतो ना.
कशी म्हणते.
ए तुला अक्कल आहे का? ए, ए.
मारू नको दादा, मारू नको बरं, सोड सोड सोड.
अहो अहो अहो, काय झालं काय नेमकं? तुम्ही हरायला निघाले, काय झालं?
काय सांगायचं दाजी, डोकं खाल्लं या बाईनी.
अहो झालं काय नेमकं?
झालं का इचरा हिला आता.
ती गेली दवाखान्यात कोणातरी गाडीवर बसून कोणत्या पोराच्या.
आपण दुखत असल्यामुळे गेले असणार तू पण.
अहो पण नवरा व्यवस्था थांबावा का नाही?
जर जास्त दुखत असल्यावर काय करेन ती?
मी काय म्हणते, तुमच्या बायकोचं काम होतं ना बाबा, गेली असेल, तिचं लय दुखत आहे हे ते म्हणायचे, काय म्हणते खुशाल दुसऱ्याच्या गेली दुसऱ्याच्या काय.
ए इकडं माझ्याकडं तू बोल ना थोडं.
तुम्ही आता मला हात लावू.
अहो सासूबाई ऐका ना, तुझं काय गरज आहे यांच्या संसारात हे करायची?
मी काय कुठं, मी काय बोलले का दादा तुला?
तिचा काय संबंध नाही, ती बोलली बी नाही, काहीच बोलली नाही ती.
कोण
मग तू एवढ्यासाठी येत होती का?
अहो माझंच काय चुकलंय?
म्हणजे ती आत्ताशी तर आली आणि हिला 4 तास झालं.
कधी आले आताशी? आताशी कधी? हा महिन्यातून 4 चक्रा होत्यात.
मी त्यासाठी सांगतो इथं जाऊ.
मग तुझ्या काय बापात पदर जातोय
अहो
काय म्हणजे ही बाई आली की आमच्यामध्ये भांडणं होत्यात, ही बाई आली की भांडणं होत्यात, मग काय करायचं?
ए बाय बाय नको म्हणू.
मग शनी.
अय यार आता तरी का बस की, तुला कळतं का त्यांचं चाललंय ना काय असं ते, तू कशाला मध्ये मध्ये बोलती?
मी काय सांगितलं नाही, मी फक्त एवढंच म्हणले पोरग कोण आहे काय आहे, कशाला जायचं, लोक नावं ठेवतील.
अरे पण त्यांचं ते बघत ना, तुला काय गरज आहे मध्ये बोलायची?
त्यांचं ते म्हणजे माझं भाऊ माझी आई, मी कसं नको बोलायला?
नाही हे सगळं तूच केलेलं असणार 100%.
हा तू
ए अजिबात नाही, संबंध नाही, तिला बोलायचं करता नाही. माझ्या ऐकण्याच्या बाहेर गेली पूर्व, माझं ऐकत नव्हती ती, काय होती का तवा?
हा मग तुमचं तुम्ही घर बघा ना, आमचं कशाला हे करताय मध्ये तू?
हा आणि सांगाय म्हणाय बोला गेली की आता टमाटर मग बोलते, दुखण्याचं मनुष्य कसं राहतो, वाकून जातो, पार चेहरा पडतो.
मग तुम्ही तुम्ही तिथं जीव घेता ना, ती राहील वाकून तशी पण.
हा हा लय हुशार, तिचा जीव घेता म्हणजे जीव घ्यायसाठी केली का?
अहो दाय तुम्ही तरी समजून सांगा ना सगळ्यांना प्रत्येक गोष्टी.
एवढा आहे ना भीती ठेवा बघा हे दिवा.
अहो तुम्ही समजून सांगायचं काय असेल ते काय नाही.
काय याला समजून सांगायचं, हाणायचं पडलेलं असते त्यांना.
आणि ते कोणत्या मुलावर गेली ती?
होता आमच्याच इथलं, बावकीतलं आमच्या.
आणि मग बावकीच्या पोरावर विश्वास नाही का तुमचा?
आपण मी म्हणते का, मी त्यांना एवढंच म्हणलं, ते घरी नव्हते, 12 वाजता दवाखाना बंद होतोय, मग मला जाणं भागच आहे ना.
मग
आणि एवढं पण नाही, ह्यांना सांगून गेलते.
ह्या गोष्टी समजून तुम्ही नाही घ्यायच्या मग कोणी घ्यायच्या? आणि तुला काय गरज मध्ये मध्ये बोला त्यांच्या घरी येऊन?
ती काहीच नाही बोललेली,
ते कळतं
काय
तिचा संबंध नाही, कशाला बोलली ती, तिकडं काय बोलली?
नाही तिचं म्हणणं आहे माझ्या आईचं दुखत आहे, माझ्या काय दुखत आहे बघ एकदाच, आणि परत आता यायचं नाही डायरेक्ट 2 वर्ष इथं
लेट कडू.
काय यायचं तू मला नका खवळू बरं. मी काय बोलले का दादा तुला?
जवळ. नाही काय नको बोलायला, काय बोलायला नकोच ठेवा तू. तू निघ बरं पुढं, हो पुढं जा, मी येतो बाबा जा.
अहो काय पाहुणं लेकराला माझ्या ढकलू नका.
लेकराला नाही ढकलीत, तुम्ही तुमचं तुमचं घरदार शांत ठेवा.
अरे मग पण आता आमचं गेलं नाळ्याच्या बाहेर पार.
काय?
काय आळाच्या बाहेर गेली?
आलाच नाही राहिला.
काय हात धरून गेले का कोणाला?
अहो जरा तुम्ही समजून सांगा आईला जरा, काय बोलतात काय नाही.
म्हणजे तशी करायची काय तुला?
दाजी.
जग लोक नावं ठेवी म्हणून नीट सांगाय गेलं तर टांगाय नेती. गेले काय हात धरून गाडी बसून पळत येऊन हात धरून जायचा राहिलाय उत्साह आता.
हा पण जरा बाबा.
नाही नाही, पण दाजी आहे जरा, दाजी म्हणते तर ऐकलं बी पाहिजे ना. मी बोलत नाही त्यांच्यासमोर जास्त, तुला तर माहिती आहे.
तुम्हीच सांगा, तुमचं ऐकत तिथं.
हा आम्ही सांगतो, तुम्ही शांत घ्या ना थोडंफार.
हा, ही शांत घेते, तुम्हाला जसं शिकवाय तसं शिकवा, मोकळी चालली.
तिनेच ते म्हणते माझ्या आईचं दुखत, माझ्या आई दुखत, काय दुखत आहे, म्हातारी चांगली चलती.
सारखंच आहे सारखं चार बरं आल्या तर चार गप्प बी बसत नाहीत. सारख्या चाड्या सारख्या चाड्या, मी किती दिवस गप बसणार?
नाही पण आता तिने पण मला तेच.
अहो तुम्ही पण तिचं किती ऐकायचं लक्षात ठेवायला पाहिजे ना.
बहीण असली म्हणून तिथंच खरं.
बरं जाऊ दे, दाजी आले त्यांना बघ चहा पाण्याचं बघ जरा.
चला.